महापौर विषय चर्चा करून सीएम डीसीएम अंतिम निर्णय घेणार आहेत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. महापौर सोडत होत नाही तोपर्यंत कुणीच काही टोकाचं बोलू नका अशा सूचना भाजप पक्षश्रेष्ठी यांनी सर्व भाजप प्रवक्त्यांना दिल्यात अशीही माहिती सूत्रांनी दिली आहे. तर दावोसच्या दौऱ्यानंतरच महापौर पदाबाबत आणि या सगळ्या संदर्भात अंतिम निर्णय होणार आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या सगळ्या संदर्भातला अंतिम निर्णय घेतील अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दावोसच्या दौऱ्यावर आहेत आणि ते परतल्यानंतरच या सगळ्या संदर्भात बैठकीमधून चर्चा केली जाईल. दरम्यान महापौर सोडत होत नाही तोपर्यंत कुणीच काही टोकाचं बोलू नका अशा कडक सूचना सुद्धा भाजप पक्षश्रेष्ठींनी सगळ्या भाजपच्या प्रवक्त्यांना दिलेल्या आहेत अशी ही माहिती सूत्रांनी दिलेली आहे. कारण अजून महापौर पदाची सोडत निघालेली नाही तोपर्यंत अंतिम चित्र सुद्धा स्पष्ट होणार नाहीये आणि सोडत निघाल्यानंतर या सगळ्या संदर्भात बैठक घेऊनच निर्णय घेतला जाईल असंही वारंवार स्पष्ट केलं जात आहे. त्यामुळे ही सगळी प्रक्रिया होत असेपर्यंत कुणीही मित्र पक्षांविषयी काही टोकाचं बोलू नका अशा कडक सूचना जारी करण्यात आलेल्या आहेत. अधिकची माहिती जाणून घेऊयात, सागर कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. सागर, भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी भाजप प्रवक्त्यांना काय सूचना केल्यात?
मुख्यमंत्री दावोस दौऱ्यावर आहेत आणि दावोस दौऱ्यावर आल्यानंतरच मुख्यमंत्र्यांच्या आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या दोघांमध्ये चर्चा होऊनच याबाबतचा निर्णय मुंबईचा महापौर कोण ठरणार आहे. पण तत्पूर्वी मुंबईतली सोडत होणं आणि त्यानंतरची पुढची प्रक्रिया यासाठी वेळ जाणार आहे. त्या दरम्यान भाजपच्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांकडनं सूचना देण्यात आलेल्या आहेत की कुणीही महापौर बाबतची विधानं करताना सावध भूमिका घ्यावी, मित्रपक्षावर विनाकारण टीका करू नये असं स्वरूपाचं मत आहे. कारण की भाजपला जे हवं आहे ते करायचं आहे ते बोलण्यापेक्षा म्हणजे त्यांची कृती ही फार महत्वाची राहणार आहे. त्यामुळे कदाचित एकनाथ शिंदेच्या प्रवक्त्यांकडनं जरी वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या तरी भाजपकडनं वारंवार सांगितलं जातंय की मुंबईचा महापौर हा महायुतीचाच होईल. पण भाजपामधल्या वरिष्ठ नेत्यांनी एनडीटीव्हीला सूत्रांनी स्पष्ट केलं सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत मुंबईमध्ये महापौर हा भाजपचाच होणार आहे आणि याबाबतची चर्चा आणि अंतिम निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोसच्या दौऱ्यावरून आल्यावर करणार आहेत.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.